नमस्कार मित्रांनो, तुम्हाला देखील रात्री अचानक जाग येते का? घसा कोरडा पडल्यासारखं वाटतं आणि मग झोपेतून उठून पाणी प्यावं लागतं का? किंवा रात्री एकदा नाही तर दोन तीन वेळा लघवीला उठावं लागतं का? जर तुमचं उत्तर हो असेल तर हा व्हिडिओ फक्त पाहण्यासाठी नाही तर गंभीरपणे समजून घेण्यासाठी आहे. कारण मित्रांनो, दिसायला अगदी सामान्य वाटणारी ही सवय कधी कधी आपल्या शरीरात सुरू असलेल्या मोठ्या आजारांचा पहिला इशारा असू शकते. हा विषय का महत्वाचा आहे बरं? कारण अनेक लोक म्हणतात रात्री तहान लागणं सामान्य आहे, रात्री लघवीला उठणं तर वयाबरोबर होतच. हो मित्रांनो, कधी कधी हे सामान्य असू शकतं, पण नेहमीच नाही. कारण साखर वाढत असताना, रक्तदाब बिघडताना, किडनीवर ताण येताना, हृदय किंवा हार्मोन्समध्ये बदल होताना आपलं शरीर थेट बोलू शकत नाही, म्हणून ते लक्षणांच्या भाषेत आपल्याशी संवाद साधतं. रात्रीची तहान आणि वारंवार लघवी हे त्यातलेच दोन महत्वाचे सिग्नल आहेत. शरीरात पाण्याचं महत्व. मित्रांनो, आपलं शरीर हे जवळपास सत्तर टक्के पाण्याने बनलेलं आहे. पाणी रक्तप्रवाह सुरळीत ठेवतं, मेंदूचं कार्य नियंत्रित करतं, किडनी स्वच्छ ठेवतं, पचन सुधारतं. पण लक्षात ठेवा, कधी, किती आणि कसं पाणी पितो यावर आरोग्य अवलंबून असतं. चुकीच्या वेळी आणि चुकीच्या पद्धतीने पाणी पिणं कधी कधी औषध न राहता धोका देखील ठरू शकतं. रात्री तहान लागते म्हणजे काय? रात्री तहान लागण्यामागे काही सामान्य कारणं असू शकतात. दिवसभर कमी पाणी पिणं, जास्त मीठ किंवा मसालेदार आहार, एसी, पंख्यामुळे घसा कोरडा पडणं. पण जर रोजच तहान लागते, तोंड सतत कोरडं राहतं, पाणी प्यायल्यावर देखील समाधान मिळत नाही, तर ते डायबिटीज, हार्मोनल असंतुलन किंवा किडनी स्ट्रेस याचं लक्षण देखील असू शकतं. म्हणून अशा वेळी हे नॉर्मल आहे असं दुर्लक्ष करणं धोकादायक ठरू शकतं. रात्री पाणी पिताना होणाऱ्या धोकादायक चुका. मित्रांनो, आता आपण या चुका पाहूयात ज्या बहुतेक लोक नकळतपणे करत असतात. झोपेतून उठताच लगेच पाणी पिणं, अर्धवट झोपेत डोळे न उघडता पाणी पिणं, फ्रीजमधील थंड पाणी पिणं, घाईघाईने घटाघट पाणी पिणं, पाणी प्यायल्यानंतर लगेच पुन्हा झोपणं. या सगळ्या गोष्टी रक्तप्रवाह बिघडवू शकतात, पचनावर ताण टाकतात, हृदयावर दडपण आणतात. विशेषतः ज्यांना बीपी, साखर, हृदयविकार आहेत त्यांच्यासाठी हे अधिक धोकादायक ठरू शकतं. रात्री तहान लागल्यावर योग्य पद्धत. मित्रांनो, तहान लागली म्हणजे पाणी प्यायचंच, पण योग्य पद्धतीने. आधी शांतपणे बेडवर बसा, दोन ते तीन मिनिटं पूर्णपणे जागे व्हा, डोळे उघडून आजूबाजूला पहा, नॉर्मल किंवा कोमट पाणी प्या, थोडं थोडं हळूहळू प्या. पाणी प्यायल्यानंतर चार ते पाच मिनिटं बसा, मगच झोपण्याचा प्रयत्न करा. ही साधी पद्धत मेंदू सुरक्षित ठेवते, रक्तदाब स्थिर ठेवते, हृदयावर ताण येऊ देत नाही. आता आपण एका अशा सवयीबद्दल बोलणार आहोत जी अनेक लोक रोज अनुभवतात, पण तिच्या मागचा धोका बहुतेकांना माहीतच नसतो. ती सवय म्हणजे रात्री वारंवार लघवीला उठणं. रात्री लघवीला उठणं सामान्य आहे की धोक्याचं? तर मित्रांनो, वय वाढल्यानंतर किंवा जास्त पाणी प्यायल्यामुळे रात्री एकदा लघवीला जाणं कधी कधी सामान्य असू शकतं. पण जर रोजच दोन ते तीन वेळा उठावं लागत असेल, उठल्यावर चक्कर येत असेल, उठताना डोकं हलकं वाटत असेल, उभं राहताच अंधारी येत असेल, तर हे साधं लक्षण नाही. हे संकेत असू शकतात उच्च रक्तदाब, मधुमेह, प्रोस्टेट समस्या, किडनीवर ताण किंवा हृदयाशी संबंधित बदल. अचानक उठल्यावर शरीरामध्ये काय होतं? तर मित्रांनो, आपण झोपलेले असताना आपलं शरीर हे रेस्ट मोडमध्ये असतं. रक्तदाब थोडा कमी असतो, हृदयाची गती ही मंद असते, मेंदूकडे जाणारा रक्तपुरवठा नियंत्रित. आणि अशा स्थितीमध्ये जर तुम्ही अचानक झोपेतून उठलात तर काय होतं? रक्तदाब अचानक बदलतो, मेंदूकडे जाणारा रक्तपुरवठा क्षणभर कमी होतो, चक्कर येते, काही वेळा बेशुद्ध पडण्याची शक्यता. यालाच वैद्यकीय भाषेमध्ये नाईट सिंकोप असं म्हटलं जातं. ही स्थिती ब्रेन स्ट्रोक, heart attack किंवा बाथरूममध्ये पडून गंभीर दुखापत याचं कारण ठरू शकते. खऱ्या घटनांमधून मिळणारा धडा. मित्रांनो, आपण अनेक वेळा आपण बातम्यामध्ये ऐकतो, रात्री बाथरूममध्ये पडून मृत्यू झाला, झोपेतून उठताना चक्कर येऊन पडले. या घटना अचानक घडत नाहीत, त्यामागे असतो अचानक उठण्याचा धक्का, रक्तदाबाचा असंतुलन, शरीराला वेळ न देणं, एका तरुणाचा जीव फक्त याच चुकीमुळे गेला, अशी अनेक उदाहरणं नोंदवलेली आहेत. तर वैद्यकीय अभ्यास काय सांगतं? तर मित्रांनो, journal of American medical association मध्ये प्रकाशित झालेल्या अभ्यासानुसार रात्री अचानक उठल्यामुळे सिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टम अचानक सक्रिय होतं. यामुळे हृदयाची गती वाढते, रक्तदाब हा झपाट्याने वाढतो आणि विशेषतः बीपी असलेले, हृदयविकार असलेले वयस्कर लोक त्यांच्यासाठी हे फार धोकादायक ठरू शकतं. तसेच स्लीप मेडिसिन जर्नलमध्ये प्रसिद्ध झालेल्या संशोधनामध्ये nocturia म्हणजे रात्री लघवी येणं, फॉल्स म्हणजे पडणं यांचा संबंध थेट दाखवलेला आहे. रात्री लघवीला उठण्याची सुरक्षित पद्धत. मित्रांनो, आता लक्ष देऊन ऐका, कारण ही माहिती थेट जीव वाचवणारी आहे. स्टेप बाय स्टेप सुरक्षित पद्धत पहा. लघवीची जाणीव झाली लगेच उठू नका, शांतपणे बेडवर बसा एक ते दोन मिनिटं. दोन्ही हातांनी पाय व हात हलके चोळा.
दोन्ही कानांच्या मागे वर खाली हलके चोळा. यामुळे मेंदूकडे रक्तपुरवठा सुधारतो. खोल श्वास घ्या. शरीराला जागं होऊ द्या. मग हळूहळू उभे राहा. भिंतीचा किंवा बेडचा आधार घ्या. सावकाश वॉशरूमकडे जा. धावपळ अजिबात नको. ही पद्धत अवलंबल्यास रक्तदाब स्थिर राहतो, मेंदू हा सुरक्षित राहतो, हार्ट अटॅक, स्ट्रोकचा धोका कमी होतो. आता बघा, विशेष काळजी घ्यायची आहे. जर तुम्ही बीपी, डायबिटीजचे रुग्ण असाल, हृदयविकाराचा इतिहास असेल, वय पंचेचाळीस ते पन्नासच्या पुढे असेल, रात्री वारंवार लघवीला जात असाल, अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं हे खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आपलं शरीर आपल्याशी सतत बोलत असतं, पण आपण त्या संकेतांकडे दुर्लक्ष करतो. रात्री तहान लागणं, रात्री लघवीला उठणं हे नेहमीच नॉर्मल नसतं. थोडीशी सावधगिरी आणि योग्य माहिती तुमचा जीव वाचवू शकते. मित्रांनो, ही माहिती फक्त तुमच्यासाठीच नाही तर तुमच्या कुटुंबासाठी देखील आहे. कृपया हा व्हिडिओ आपले आई वडील, आजी आजोबा आणि मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. मी पुन्हा भेटेल खबर Lite यूट्यूब चॅनलवर अशीच महत्त्वाची आरोग्यविषयक माहिती घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, जागरूक रहा आणि निरोगी रहा. धन्यवाद.